नमस्कार, मी सौ वैजयंती विकास गहूकर, योगा टीचर व कवयित्री. माझी एक स्वरचित कविता आपल्यासमोर सादर करते. शीर्षक आहे रंग प्रेमाचा गहरा. तुझ्या माझ्या प्रेमाचा रंग सगळ्या गहरा, तुझ्या माझ्या प्रेमाचा रंग सख्या गहरा, प्रेमात पडूनी मला अर्थ कळला खरा. तुझ्या माझ्या प्रेमाचा रंग सख्या गहरा, प्रेमात पडूनी मला अर्थ कळला खरा. गुंतले मन तुझ्यात कळले नाही मला, गुंतले मन तुझ्यात कळले नाही मला, नाही नाही म्हणताना काळीज दिले तुला. गुंतले मन तुझ्यात कळले नाही मला, नाही नाही म्हणताना काळीज दिले तुला. पाहता क्षणी तुला प्रेमात पडले तुझ्या, पाहता क्षणी तुला प्रेमात पडले तुझ्या, भुरळ घातली तू वेड्या माझ्या मनाला, भुरळ घातली तू वेड्या माझ्या मनाला. पाहता क्षणी तुला प्रेमात पडले तुझ्या, भुरळ घातली तू वेड्या माझ्या मनाला. रंग प्रेमाचा गहरा हे आज मला कळले, रंग प्रेमाचा गळला गहरा हे आज मला कळले, सर्वस्व माझे मी सख्या तुलाच वाहिले, सर्वस्व माझे मी सख्या तुलाच वाहिले. रंग प्रेमाचा गहरा हे आज मला कळले, सर्वस्व माझे मी सख्या तुलाच वाहिले, सख्या तुलाच वाहिले. नमस्कार.